नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेंदूर म्हणून गाव आहे. या शेंदूर गावामध्ये सर चार हजार लोकसंख्येची गाव आहे. त्या गावामध्ये दारूची दुकान आहेत साहेब एकोणीस आणि फिरकीची ताडीची दुकान आहेत तीन आणि भयानक सर तिथं. आणि विषय तर असा पण मोठा आहे सर, दारू ओपनमध्ये विकली जाते आणि तिथे लेडीज लोक
Mike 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 चालू आहे.
हॅलो तिथे लेडीज माणसं साहेब येऊन माझ्याकडे तक्रार किती तर माणसं घेऊन आले. ते विषय मी पोलीस स्टेशनला साहेबांना पण हे विषय कानावरती घातलेलं होतं. ते विषय कानावरती घातलेलं ते आजपर्यंत दखल झालेलं नाही साहेब. आणि आज एक गोवाडचा विषय आहे आणि तिथं भयानक म्हणजे साहेब मोठा एक त्याला ते बोलता पण येत नाही, ते बुटकी म्हणतात काय काय तर म्हणतात साहेब त्याला. आणि बुटके म्हणून म्हणतात दिवसाची तीस लाख रुपयाचा धंदा चालतोय साहेब.
दिवसाचा दिवसात दिवसात तीस लाख रुपये.
हा दिवसाचा तीस लाखाचा धंदा चालतोय, तीस लाख रुपयाचा धंदा चालतोय. काही अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत आणि आणि काही अधिकारी सामील असल्यामुळे साहेब आज परिस्थिती अशी आहे, नामी समाजाचा पप्पू नामी म्हणून पोरगा तिथं आत्महत्या केला साहेब.
नाही, बरोबर बरोबर आहे.
तिथं नामी दुकान टाकलेला होता. कवठेमहांकाळ तालुक्यातील पांढरेवाडी असं पांढरे गावचा पोरगा होता आणि तो पोरगा येऊन साहेब अक्षरशः तिथं ते ह्याच्यात ना ते पैसा वगैरे भयानक खर्च केलं तिथं. त्या पोरगा साहेब ते तेवीस वर्षाचा पोरगा होता आणि आत्महत्या काय स्वतःहून केला काय तिथली जो काय ती भुकी आड्यावाले आहेत त्या भुकीवाल्या आड्यावाल्याची तिथं आड्याला त्याचं दुकान पण होतं साहेब ना नावीचा आणि तिथं ते आत्महत्या करून घेतला. त्याची आजपर्यंत काय तनापत्र नाही. आणि दुसरा एक विषय परवा परवा एक महिन्याच्या पाठीमागचा विषय, ते सुद्धा विषय माझ्याकडे घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर त्या विषय तो पण आत्महत्या करून मेला साहेब माणूस. आणि काय म्हणतात साहेब ते बुटकीचा इतकं धंदा जोरात चालू आहे आणि कर्नाटकामधली माणसं आहेत रिव्हॉल्वर घेऊन असतात साहेब, दहा ते पंचवीस माणसं. हे बिहार आहे काय काय ते गोगाड काय आपल्या तालुक्यामध्ये आहे मला ते काय कळत नाही सध्या त्याला. मी काही माणसांना सांगायला गेलो आणि काही अधिकारी माझ्यावरती साहेब ते मी सांगितल्यानंतर माझ्यावरती पण खोटे गुन्हे दाखल करतो म्हटले. काही आता खोटे गुन्हा दाखल वगैरे साहेब तालुक्यामध्ये एवढी खोटे गुन्हे चालू आहेत सध्या त्याला. इथंच शेगावपाशी बागेवाडी म्हणून गाव आहे साहेब.
हा बागलवाडी, त्या बागलवाडी गावामध्ये कोळी म्हणून होतं साहेब, त्याच्यावरती परवा फक्त भांडण करून आलं साहेब, मारामारी झाली, फक्त नॉर्मल केस करायचं, कोण तर पुढारी उठून फोन आला स्टेशनला, त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे साहेब दाबून आणि त्यांना हात नेऊन टाकायचे. आणि परवा इथंच विठ्ठलनगरमध्ये जतमधला एक विषय आहे, जतमध्ये कुऱ्हाडीनं हल्ला झाले साहेब आणि तीनशे दो, दो काय म्हणतात तीनशे सात कलम लावण्यापेक्षा त्यांनी पुन्हा सुद्धा घेतलेला नाही. तो माणूस तीन वेळा मला फोन केला, हो लागलेला आहे, भरपूर लागलेला आहे, तिथंच जतमधलंच पोरगा आहे साहेब.
लागले त्याला कुठं आहे ते?
आणि स्टेशनला त्याचं नाव मी सांगतो साहेब, माझ्या लक्षात नाही.
काय नाव आहे? ठीक आहे, सांगा त्यांना. काय विषय तो गुगनाळचा?
आणि आणि ते विषय ते पण झालं. आणि दुसरा विषय साहेब, अक्षरशः इथं कोण तर गोरगरीब पोलीस स्टेशनला आलं त्यांची दाद घेतली जात नाही. ते बरोबर आहे का सगळ्यांना मान्य आहे? साहेब? आज अक्षरशः परिस्थिती अशी आहे, सरपंच म्हणून फोन केल्यानंतर काल कोर्टामध्ये एक खोटं गुन्ह्या दाखलचा म्हणणे मांडली, त्या म्हणण्यामध्ये म्हटलं की काही पुढारी लोक आक्षेप करून कोर्टाचा सरकारी वकील माझ्या विरोधात माझ्या विरोधात नाही साहेब, ते माझ्या गावातील पोरं होती त्यांच्या विरोधात सरकारी वकील म्हणणे मांडत होता की तुम्ही पुढाऱ्याचे दाब दबाव आणून हे करताय. म्हणणे मांडायचं साहेब काय असतंय, ते म्हणणे असं दिलं की आज रात्री बारा वाजता सरपंच आला, पोलिसांना दबाव आणतोय आणि पोलिसांच्या विषयी अक्षरशः आम्ही साहेब पोलिसांना आम्ही आजपर्यंत मी आज एक दहा वर्ष पोलीस स्टेशनच्या ह्याच्यामध्ये आहे साहेब, कुठला सुद्धा पोलिसांना मी अरे मी बोललेला नाही. आणि त्या दिवशी रात्री माझ्यावरती साहेब काय काही माणसं मला बोलायला लागली पोलीस स्टेशनची, तुझ्यावरती गुन्हा दाखल करतो, कर बाबा, मी मोकळाच माणूस आहे, म्हटलं मला काय माझ्यावरती गुन्हा दाखल करतो काय फरक नाही. आणि गावातील जो काय विषय तालुक्यातील विषय आहे, मी मी कुणाला फोन करायचा साहेब, दाद तर कोणच घेत नाही. आणि आज माझ्यापाशी माणसं येतात, त्यांची दाद घेणार कोण आणि खोटा गुन्हा दाखल करायची, हे धंदे बंद झाले पाहिजे साहेब, दोन्ही बाजू त्यांनी मानलं पाहिजे.
ठीक आहे.
सिंदूर ते दारूच्या दुकानाचं एक, तर आतापर्यंत आम्ही सिंदूरमध्ये बऱ्याच वेळेला दारूच्या रेड केलेल्या आहेत, रेकॉर्ड आहे, गुन्हे दाखल आहेत. दारूबंदीसाठी वेगळं डिपार्टमेंट आहे, आम्ही आमचे काम सोडून व्यति अतिरिक्त काम आहे ते आम्ही करतोय. दुसरा मुद्दा गुगवाडचा, ते सगळं आम्ही कारवाई करतोय, वेळोवेळी कारवाई सुरू आहे. तिसरा मुद्दा सांगितला खोटे गुन्हे. आमच्याकडं तक्रार आल्यानंतर खरी का खोटी, त्या सरपंचाने दिलेली तक्रार खरी का खोटी याची पण आम्ही व्हेरीफाय करत नाही. समोरच्याने दिलेली खरी का खोटी, दोन्ही खोटे असतात किंवा दोन्ही खरे असतात. आता सरपंचांच्या आमची अशी अपेक्षा असते की त्यांचीच फक्त घ्या, दुसऱ्याची घेऊ नका, असं आम्हाला करता येत नाही. आम्हाला दोन्ही तक्रार घ्याव्या लागतात आणि कायद्यात तशी तरतूद आहे, त्याप्रमाणे पोलिसांना कायद्याच्या बाहेर जाऊन कारवाई करता येत नाही. आलेली तक्रार आम्ही लिहून घेतो. शक्यतो जिथं शक्य आहे तिथं दोन्ही पार्टी समोर बोलवतो. आतापर्यंत.
कारवाई नोटीस बघा. नंबर एक. नंबर दोन, चिंचोलीचा विषय घ्या. पोराने आत्महत्या केल्या, कुणी आत्महत्या केल्या काय त्याचं शहानिशा करा. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना बोलवा, त्यांची नेमकी तक्रार काय आहे आणि ती कोण दोन नंबर धंदे करणार असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ना. तीस लाख रुपये म्हणजे मोठी रक्कम आहे. रिव्हॉल्वर लोक घेऊन येतात म्हणजे ते सगळं सिरियसली घ्या. एस पी साहेबांना पण मी बोलतो, तुम्ही पण तिथं टीम पाठवा तुमची, तिकडची पण आणि एक टीम पाठवायला वाद उद्या.
साहेब, अजून एक विषय आहे, जतमध्ये चायनीज गाडेवाले आणि आपल्या.